श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो. पहा, आज आहे दत्त जयंती, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आहे सगळ्या दत्तभक्तांचा, स्वामी भक्तांचा आवडता असा उत्सव म्हणजे दत्त जयंती. तर दत्त जयंती आणि दत्त हा जो काळ आहे तर हा एक हजार पटीने दत्ततत्व पृथ्वीवर सामावलेलं असतं. तर ते जास्तीत जास्त ग्रहण करण्यासाठी आपल्याला योग्य अशा ह्या सेवासुद्धा करायच्या आहेत, जेणेकरून या सेवेचा लाभ आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला होत असतो. तर पहा, बऱ्याच जणांच्या मनात खूप शंका आहेत की दत्त जयंती म्हणजे कॅलेंडरमध्ये पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमा उद्या आहे, तर दत्त जयंती आज लिहिलेली आहे. स्वामी चं जे कॅलेंडर आहे तर त्यामध्ये उद्या दत्त जयंती लिहिलेली आहे, तर केव्हा करायची? तर पहा, तुम्हाला जेव्हा तुमच्या मोस्टली सत्यनारायण पूजा जी आहे ती आपल्याला म्हणजे आजच शनिवार चौदा डिसेंबर या दिवशी सायंकाळी सत्यनारायणची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे दत्त जयंती आज साजरी करत असेल तुमच्या मन घराजवळच्या मंदिरांमध्ये, केंद्रांमध्ये, तर तुम्ही आज करू शकता आणि काही ठिकाणी जर उद्या करत असतील तर उद्या करू शकता. तर दत्त पौर्णिमा दोन दिवस असल्यामुळे तुम्ही ह्या दोन्ही दिवसाला हा उत्सव करू शकता. ज्यांना कुलधर्म म्हणजे पौर्णिमेचा उपवास करायचा आहे तर त्यांनी उगवतीचा म्हणजेच बघा, जेव्हा सूर्योदय होतो तेव्हापासूनची पौर्णिमा ते पकडली, ग्राह्य धरली जाते. तर तुम्ही ज्यांचा कुलधर्माचा किंवा पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार या दिवशी हा उपवास घ्या करायचा आहे. ज्यांना दत्त जयंतीनिमित्त उपवास करायचा आहे त्यांनीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर सत्यनारायण जे ज्या महिला प्रत्येक महिन्याला सत्यनारायण करत असतात त्या महिला त्यांनी संध्याकाळी सत्यनारायणची पूजा केली तरी चालेल. तर आज तुम्ही जेव्हा दत्तजयंती निमित्ताने दत्तात्रेयांच्या दर्शनाला जाल तेव्हा नक्कीच तुम्ही डाळ, गूळ, पिवळी फुले असा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर ज्यांचा उपवास आहे त्यांनी दूध, फळे, कॉफी आणि शक्य असेल तर गोड पदार्थ खावेत. शक्यतो तिखट खात नाहीत किंवा मिठाचे पदार्थ खात नाहीत. तर यथाशक्ती तुम्हाला जसा उपवास जमेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. बघा, दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला दानधर्म करायचा आहे, अन्नदान करायचं आहे. तर दत्त महाराजांना अन्नदान खूप प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर जास्तीत जास्त आपल्याला अन्नदान आणि गरजूंना, भुकेलेल्यांना तुम्ही खाऊ घालायचं आहे. तर हे झाले दत्त जयंतीनिमित्त आपल्याला ज्या सेवा आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची सेवा पहा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जो दत्तमंत्र आहे तो अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. कमीत कमी एकशे आठ वेळा किंवा जास्तीत जास्त तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये दत्त जयंतीनिमित्त तुम्ही मंदिरात बसून सेवा करा, तुमच्या देव्हाऱ्यासमोर बसून सेवा करा. तर ज्यांना घरी पूजा मांडायची आहे तर त्यांनी तुमच्या घरी जर दत्तमूर्ती असेल तर त्या मूर्तीचा अभिषेक कच्च्या दुधाने, त्याचबरोबर गाईचं दूध असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही जे दूध आहे किंवा शुद्ध जलाने अभिषेक केला तरी चालतो. त्यानंतर महाराजांना भस्म, पिवळी फुले यांनी तुम्ही सेवा करू शकता आणि पिवळ्या अक्षदा वाहू शकता. पिवळे जर का तुम्ही साखरेचं नैवेद्य दाखवला, पिवळी पिवळे जे काही फळं असतील, फुलं असतील तर ती अर्पण करायची आहेत. फोटो जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा घरी असेल, तुमच्याकडे काहीच नाही आहे, फोटो असेल, स्वामींचा फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो लावला तरी चालेल आणि त्याची पूजा केली तरी चालेल. कारण बघा, दत्त महाराज, स्वामी महाराज, नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद वल्लभ महाराज हे सगळे एकच अवतार आहेत. तर हे दत्तांचेच अवतार आहेत. तर त्यामुळे तुमच्याकडे जो फोटो अवेलेबल असेल तर तो तुम्ही लावू शकता. तर या निमित्ताने मार्गशीर्ष महिन्यातील मग बघा हा ही खूप महत्त्वाची पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमेला तुम्ही ह्या महत्त्वाच्या सेवा करू शकता. तर संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय चंद्रोदय होतो त्यानंतर तुम्ही चंद्रालासुद्धा जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो त्याप्रमाणे सूर्यालाही अर्घ्य देऊ शकतो. आणि जर तुमच्याकडे कच्चं दूध असेल तर ते सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. दुधाचे खीर, तांदळाचे खीर तुम्ही दाखवू शकता. तर आज सगळ्यात महत्त्वाचं तर ह्या जेवढ्या सेवा करायच्या आहेत तेवढ्या तुम्ही करू शकता. तर पौर्णिमेला बघा भगवान विष्णू आणि लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते. कारण घरात अखंड लक्ष्मी नांदावी आणि घरात सुखसमृद्धी नांदावी यासाठी आपण ह्या सेवा करत असतो. तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र तसेच विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचे सुद्धा जप करायचे आहेत. ह्या दोन दिवसामध्ये भरपूर सेवा करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही सेवा करू शकता. ज्यांना मासिक धर्म किंवा काही अडचण सुतक असेल तर त्यांनी मनातल्या मनात जप केला तरी चालतो. फक्त ग्रंथ किंवा पुस्तक यांना हातात लावू नये. पण तुमच्याकडे मानसिक जपाला काहीच आपला बंधन नाही आहे किंवा नियम नाही आहेत. तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही जर दत्त मंदिराजवळ एखादं जवळ असेल तर तुम्ही तिथे तुपाचा दिवा लावू शकता. तर औदुंबराचं झाड जिथं आहे तिथंसुद्धा लावू शकता. त्यानंतर पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा भगवान लक्ष्मी आणि नारायण यांचा वास असतो, तर तेथेसुद्धा तुम्हाला जर पिंपळाचा दिवा आणि प्रदक्षिणा करता आल्या तर करू शकता. तर औदुंबराच्या प्रदक्षिणा आपण केल्या तर आपल्याला खूप मानसिक आधार आणि एक खूप ऊर्जावान असा एक औदुंबराचं वृक्ष असतं. कारण औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतो हेही आपल्याला माहीत आहे. तर मिनिमम तुमच्या घराजवळ एखादं दत्त मंदिर असेल किंवा औदुंबराचं झाड असेल तर कमीत कमी अकरा वेळा तुम्ही दररोज प्रदक्षिणा केला तर त्याचा खूप सुंदर असा लाभ तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या ओव्हरऑल तुमच्या प्रगतीसाठी सुद्धा खूप लाभदायक असतो.
तर बघा, आता दत्तपौर्णिमेच्या सगळ्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि गुरुचरित्रातली कुठला अध्याय वाचायचा आहे याबद्दल डिटेल्स मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल, तर तुम्ही ती सेवा उद्यासुद्धा करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. म्हणजे जिथं दत्त महाराजांचा जन्म झाला ती कथा आपल्याला आज आणि उद्या जर वाचता आली तर नक्कीच गुरुचरित्रामधील तो अध्याय तुम्ही वाचा. तर त्या जिथे आणि जिथेपर्यंत जन्म झाला असं जे लिहिलेलं आहे तिथंपर्यंतच आपल्याला वाचा आहे, तिथून पुढे वाचलं नाही तरी चालतं. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सर्व सेवा दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.